श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते.
आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच अमावास्येला आषाढी अमावास्या किंवा दीप अमावस्या असं म्हणतात. श्रावणाचा पवित्र महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावास्या येत असल्याने घरातील दिव्यांची पूजा केली जाते. shravan महिन्यात वेगवेगळ्या सणांना वापरल्या जाणाऱ्या दिव्यांची हा महिना सुरू होण्याआधीच पूजा करण्याचा हा सण आहे. गरुड पुराणानुसार जो व्यक्ती आषाढ अमावास्येचे व्रत करतो तसेच पूजा विधी दान करतात त्यांना सर्व प्रकारच्या दोषापासून तसेच पापापासून मुक्ती मिळते. तसेच या दिवशी गंगा स्नान करणे, दान करणे फारच लाभदायक ठरतं. दीप अमावास्येच्या दिवशी भगवान शंकर, पार्वती आणि कार्तिकेय यांची पूजाही केली जाते. या दिवशी भगवान शंकराचे काही भक्त व्रतही ठेवतात. या दिवशी माशांना पिठाचे गोळे करून खायला दिले सुद्धा जातात. तसंच आषाढ अमावास्येला तुळशी किंवा पिंपळाच्या झाडाला 108 प्रदक्षिणा करण्याची सुद्धा प्रथा आहे. प्रदक्षिणा करताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा करून 108 प्रदक्षिणा घालायची. जर 108 प्रदक्षिणा घालणं शक्य नसेल तर किमान 11 प्रदक्षिणा तरी तुम्हाला घालायच्या आहेत. तसेच या पवित्र दिवशी पितरांना तर्पण देत पुरणाचा नैवेद्य दाखवतात. असं केल्याने पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देतात. इतकंच नाही तर या दिवशी व्रत केल्याने आपले पूर्वज आपल्यावर प्रसन्न होतात, त्यांच्या आत्मेला शांती लाभते. या दिवशी एखादा झाड लावण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. हे झाड लावल्यामुळे आपल्याला ग्रहदोषांपासून मुक्तता मिळते. या दिवशी पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत.
आणि म्हणूनच आपल्याला दीप अमावास्येच्या दिवशी कुत्र्याला ही एक वस्तू खायला द्यायची. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, संकट तर दूर होणारच आहेत, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपले पितृ आपल्याला प्रसन्न होऊन आपल्याला सुखी संसाराचा ते आशीर्वाद देणार आहेत. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील.
यंदा ashad amvshya 3 ऑगस्टला दुपारी 3:50 प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी संध्याकाळी 4:42 समाप्त होईल. आणि उदय तिथीनुसार रविवारी म्हणजे 4 ऑगस्टला ashad amvshya किंवा deep amavasya साजरीही केली जाणार आहे.
आषाढ अमावास्येला दीप अमावस्या किंवा divyachi aavas असं म्हणतात. या दिवशी देवघरातील दिवे स्वच्छ उजळून सायंकाळी पाटावर मांडून रांगोळी काढून यथासांग पूजाही केली जाते. या पूजेला कणकेच्या दिव्यांचाही नैवेद्य दाखवला जातो. अमावास्येच्या तिथीला पितरांचे स्मरण करून त्यांना नैवेद्य दाखवला जातो, तसेच दानधर्म केले जाते. प्रत्येक अमावास्येचे वेगवेगळे वैशिष्ट्य असते. त्याचप्रमाणे आषाढ अमावास्येला दिव्यांच्या पूजनाचे विशेष महत्त्व आहे. ही पूजा म्हणजे येणाऱ्या श्रावणाचं स्वागतच जणू. अशा उत्सव प्रसंगी कणकेचा किंवा ज्वारीचा दिवा पितरांची पूजा करण्याच्या हेतूने आपल्याला हा दिवा जो आहे तो आपल्याला दक्षिण दिशाला ठेवायचा आहे. यामुळे यमसदनी जाणाऱ्या आपल्या पितरांना प्रकाशाची वाट मिळते. तसेच किडे मुंगे या रूपामध्ये दिव्याखाली गोळा होणारे जीव ते कण खाऊन तृप्त होतात. आणि हे सुद्धा आपल्याकडनं झालेलं एक प्रकारचं दान असतं. हे दान केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा ते आशीर्वाद देत असतात. पण हा पितृदोष जो आहे तो आपल्या कुंडलीमध्ये का निर्माण होतो? तर ज्या व्यक्तींचे पूर्वज सुखी नसतात त्यांच्या कुंडलीत हा दोष तयार होतो. दरवर्षी येणाऱ्या पितृपक्षात पितरांचे श्राद्ध न केल्याने, श्राद्धविधीत भाग न घेतल्याने आणि पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पूजा न केल्याने हा दोष प्रबळ होतो आणि सर्व प्रकारच्या समस्या त्यांच्या जीवनात निर्माण होतात. या दोषामुळे कुटुंबात अस्वस्थता, प्रगतीत अडथळे, अचानक आजार, तसेच पैसे न टिकणे, त्याचबरोबर मुलांच्या विवाह जुळण्यामध्ये अडचणी येतात, संतान प्राप्तीमध्ये अडचणी येतात. तर या सर्व दोषांपासून जर आपल्याला मुक्तता मिळवायची असेल, या समस्यांवर मात करायची असेल तर अमावास्या तिथीला आपल्याला आवर्जून काही उपाय हे करण्याची गरजही भासत असते. कारण असं म्हणतात की अमावास्या तिथीला आपले पित्र ह्या भूतलावर असतात आणि ते पाहत असतात की आपण त्यांच्याकरता कोणत्या सेवा किंवा कोणते उपाय हे करत आहेत. आपले पित्र ह्या भूतलावर गाय, कुत्रा किंवा कावळ्याच्या स्वरूपात असतात आणि म्हणूनच आपल्याला आवर्जून दीप अमावास्याच्या दिवशी आपल्याला कुत्र्याला ही एक वस्तू खायला द्यायची. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रकारातला प्रकार पितृदोष, ग्रहदोष, सर्व संकट तर दूर होणारच आहेत, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपले पितृ आपल्यावर प्रसन्न होतील आणि आपल्याला सुखी संसाराचा ते आशीर्वाद देणार आहेत. कुत्रा ही कालभैरवांची स्वारी आहे आणि कालभैरव हे महादेवांचे पाचवे उग्र स्वरूप आहेत. आणि आता चालू आहे चातुर्मास. चातुर्मासामध्ये महादेवांच्या पूजेला विशेष महत्त्व हे दिलं जातं आणि जो भक्त खऱ्या मनाने महादेवांची पूजा करतो, सेवा करतो, त्याचबरोबर कुत्र्याची सेवा करतो, त्यावर कालभैरव हे फारच लवकर प्रसन्न होतात. आणि ज्यांच्यावर कालभैरव प्रसन्न होतात त्यांच्या आयुष्यामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची संकट तर राहत नाही, त्याचबरोबर अकाल मृत्यूचं भयसुद्धा टळतं.
तसेच कुत्रा हा केतू ग्रहाशी सुद्धा संबंधित आहे. त्याचबरोबर शनी महाराज जे आहेत ते महादेवांना आपले गुरु मानतात आणि जो भक्त कुत्र्याची सेवा करतो त्याच्या कुंडलीमध्ये असणारा शनिदोषसुद्धा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आणि म्हणूनच आपल्याला दीप अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करायची आहे, देवपूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर दिवसभरामध्ये कधीही तुम्ही कुत्र्याची सेवा करू शकता. तर आपल्याला एक ताजी पोळीही तयार करून घ्यायची. नेहमी लक्षात ठेवा, कुत्र्याला कधीही शिळं अन्न हे द्यायचं नाही. असं तर कोणत्याही मुक्या प्राण्याला आपल्याला शिळं अन्न हे द्यायचं नाही. जर आपल्याकडनं शिळं अन्न दिलं गेलं तर त्याचे आपल्याला उलट दोष हे लागत असतात. आता ताजी पोळी तयार केल्यानंतर त्या पोळीवर आपल्याला थोडंसं मोहरीचं तेल लावायचं. त्याचबरोबर त्या पोळीला आपल्याला चिमूटभर हळदसुद्धा लावायची. हळद लावल्यामुळे आपला गुरुग्रह जो आहे तो मजबूत होतो आणि त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे आर्थिक समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्तता मिळते. त्याचबरोबर त्या पोळीवर आपल्याला थोडेसे काळे तीळसुद्धा लावायचे आहेत. तिळांचा संबंध हा आपल्या पितरांशी असतो आणि जर आपण पोळीवर तीळ लावून कुत्र्याला खायला दिली तर त्यामुळे आपले पित्र हे आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा ते आशीर्वाद देत असतात. त्याचबरोबर त्या पोळीवर अगदी छोटासा गुळाचा खडासुद्धा आपल्याला ठेवायचा. अशा रीतीने अशी ही गोड पोळी जी आहे ती आपल्याला कुत्र्याला खायला द्यायची आहे. जर तुम्हाला काळा कुत्रा भेटला तर आवर्जून काळ्या कुत्र्यालाच ही पोळी खायला द्या. पण काही कारणास्तव नाही भेटला काळा कुत्रा तर इतर कोणत्याही रंगाच्या कुत्र्याला तुम्ही ही पोळी खायला दिली तरीही चालणार आहे. पोळी खायला दिल्यानंतर आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही तिथे बोलून दाखवायची आहे. कारण असं म्हटलं जातं, amavasya तिथीला आपले पित्र ह्या भूतलावर असतात. ते कावळा, कुत्रा किंवा गाय या स्वरूपामध्ये असतात आणि ते आपल्याला पाहत असतात की आपण त्यांच्याकरता कोणत्या सेवा ह्या करत आहेत. आणि जर कुत्र्याची ही सेवा आपण केली तर त्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा ते आशीर्वाद देतात. ही कुत्र्याची सेवा केल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये असणारी जी पण संकट आहेत, विघ्न आहेत, दोष ही नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच प्रत्येकाने ही आवर्जून उच्च कोटीची सेवा जी आहे ती करायची आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.